पंढरपूरमध्ये राजकारण तापलंय. लक्ष्मण हाके आणि मराठा कार्यकर्ते आमने सामने. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. लक्ष्मण हाके हे आज पंढरपूर दौऱ्यावर आहेत. अशातच शाब्दिक वादावादीतून लक्ष्मण हाके आणि मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आमने सामने भिडलेत आणि या घटनेत पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळलाय. लक्ष्मण हाके आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढो अशी घोषणाबाजी केली. यानंतर मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर आणि लक्ष्मण हाके यांच्यात शाब्दिक वादावादी झाली. हा वाद टोकाला गेल्याने लक्ष्मण हाके आणि मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. या दरम्यान वाद चिघळल्याने तुफान मारामारी झाली. प्रसंगाचं गांभीर्य पाहून लक्ष्मण हाके यांनी पोलिसांना बोलावून घेतलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला आहे.
तुझी काय लायकी आहे रे? अरे तुझी काय आहे? ए, चाल चाल, तुझी काय, तुझी काय लायकी आहे? अरे तुझी काय आहे? तुझी सांग ना काय आहे ती. अरे तुझी काय आहे सांग.
हो हो झालं, सोडून देतो मी.
अरे तू कोण आहेस? काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठले?
तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाच्या घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
पुन्हा कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
घोष मी आवाज बोलतोय, अर्धर बोललो नको तू, अर्धर बोललो.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणार ना तू, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
प्रेस चालू होती इथं. द्या
महाराज, घोषणाची अडचण आहे तुला?
नाव दिलं नाही, जरांगे पाटलाच्या मराठा नाव दिलं.
घोषणाची अडचण आहे काय?
द्या की अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
घोषणाची अडचण आहे? अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा, एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजाने जाती कधी केला नाही.
का आमच्याकडे माणसं नाही? आमच्याकडे माणसं नाही, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
थोडं किती माणसं आहे ती, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
का आमच्याकडे माणसं नाहीत काय? का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय? का मग येतील ना. मग तू घेऊन आला, मग शाळा आला काय?
घेऊन आलो म्हणजे का तुला बघून आलोय घेऊन?
चल चल चल.
तुला काय बघून घेऊन आलोय का?
ए काय बघतो, चल. तुला आला सांगाय.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.